फक्त कॅप्टन्सी तुला मिळाल्याच्या नंतर जर इन केस अरबाज सारखी सिच्युएशन आली तर मला देशील कॅप्टन्सी.
हम्म.
नाही नाही, आत्ता तर मी हक्काने बोलेल, माझा विचार कर.
पण गेला आता.
नाही, गेलं नाहीये.
हा दिसत होतं.
पण एखाद्या एखाद्या माणसाला तुम्हाला जर त्रास द्यायचा असेल, तुम्ही दिला त्रास, संपली.
फक्त कॅप्टन्सी तुला मिळाल्याच्या नंतर जर इन केस अरबाज सारखी सिच्युएशन आली तर मला देशील कॅप्टन्सी.
हम्म.
<laughs> नाही नाही, आत्ता तर मी हक्काने बोलेल, माझा विचार कर.
तुम्ही हे समजा की मी तुमच्यासाठी खूप, माझ्या मनात खूप प्रेम आहे आणि आदर आहे.
ते ते आपण म्हणजे ते ते तू पहिल्या आठवड्यातच प्रूव्ह केलंयस, पण गेला आता.
पण नाही, गेलं नाहीये.
हा कारण ते तत्व नाही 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 ज्या गोष्टी आपल्या तेव्हा डिस्कस होत होत्या त्याच गोष्टींबद्दल आता रिॲक्शन आहे.
पण तुम्ही नाही राहिले आता तसे.
दिसत होतं.
पण एखाद्या एखाद्या माणसाला तुम्हाला जर त्रास द्यायचा असेल, तुम्ही दिला त्रास, संपली गोष्ट.
त्रास कुठला? हा त्रास नव्हता वेड्या, त्या गमतीच होत्या.
मग
जसं तू गमतीत गमतीत म्हणायचास तसंच आम्ही तुला गमतीत गमतीत म्हणत होतो.
पण तुम्ही हिला पण त्रास देताय ना आता.
हिला काय त्रास दिला आम्ही?
नाही, जे सगळं दिवसभर चाललंय ते आता
जाऊ दे ना.
जे आपण नाही नाही आपण जे वागलेलो असतो ना तेच परत मिळत असतं
फक्त आम्हा दोघांना टार्गेट केलं जात आहे.
हम्म.
आपल्याला.
पण किती?